नमस्कार, मी प्रेरणाचा शेतकरी. अ, माझं नाव युवराज पवार, मी चिलावडीच राहणार आहे. आपण अ, शेतामध्ये अ, सध्या लागव ऊस लागवण केलेली आहे. लागण करायच्या अगोदरच तण भरपूर आलेलं होतं. मग ते तण आपण हे करण्यासाठी आपण प्रेरणा बीज ह्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केलं. त्यांनी आम्हाला अ, स- एक औषध दिले. त्यातून आपण ह्याचा एक स्प्रे घेतला. एक अ, म्हणजे लागवण केल्यानंतर तीन दिवसात आपण हा स्प्रे घेतला. तर अ, आपण रिझल्ट बघू शकता की काहीच गवत हे राहिलेलं नाही आहे सध्या. टोटली सगळं जळून बुकणा झालेलं आहे. आणि ते साईडला आपण फवारणी घेतलेली नाही आहे. म्हणजे दोन पार्ट आहेत. एक साईडला आपण प स्प्रे घेतला आहे आणि एक साईड आहे त्याला स्प्रे घेतलेला नाही. त्या तो तुम्ही रिझल्ट बघू शकता. जिथं आपण स्प्रे घेतला आहे तिथं गवत हे काहीच राहिलेलं नाही आणि जिकडं स्प्रे घेतलेला नाही तो स आहे तसा आहे, ते आपण रिझल्ट बघू शकता. आणि प्रेरणावाले आपल्याला चांगलं मार्गदर्शन करतात. प्लस आम्ही एक तीन ते चार वर्ष झालं तिथूनच सगळे बी बियाणे किंवा फवारणीची वगैरे सगळे औषधे तिथूनच घेतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कसं, माणसं चांगले आहेत, प्राईजमध्ये पण बऱ्यापैकी सगळे प्रॉपरली असतात, काही जास्त कमी नाही. आणि प्लस म्हणजे काय की आपल्याला आपण एखाद्या गोष्टीसाठी औषध मागायला गेलो असेल तर ते आपल्याला त्याच्यासोबत पण दर गोष्टी पण सगळ्या समजावून सांगतात किंवा हे गोष्ट वापरू नका, ही वापरा, तुमचा पण फायदा होतो, एक स्वस्त पण पडते आणि रिझल्ट पण चांगला आहे, अशा पद्धतीने सांगितले हे देतात. प्लस ज्यावेळी आपण स्प्रे घेतो किंवा त्याच्यातून औषध घेऊन येतो ते आपल्याला कॉन्टॅक्ट करतात की तुम्ही स्प्रे घेतल्यानंतर ते जळलं का नाही, ते सगळं झालं का नाही, आणि ते स्वतः येऊन चेक पण करून जातात की ते ज म्हणजे त्यांच्या जे आप औषध दिले त्यांनी आपल्याला त्याचा रिझल्ट आला आहे का नाही, ह्याच्यासाठी आपल्याला ते स पूर्णपणे मार्गदर्शन हे घेतात. अजून म्हणजे की आपल्याला जे तणनाशक हे घेताना, जे स्प्रे घेताना जी घ्यायची काळजी, ते घेण्यासाठी पण आपल्याला दुकानदारांनी मार्गदर्शन केलं. प्लस त्यांचा आम्ही एक व्हिडिओ बघितला, तो व्हिडिओमध्ये पण आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. अ, त्यांनी आम्हाला सांगितलं की स्प्रे घेताना पाण्याचा पी एच किंवा ते हे करण्यासाठी त्यामध्ये लिंबू वगैरे काय हे करणे, ऊन पाहिजे, पाऊस नसला पाहिजे आणि स्टिकर वगैरे हे करून ज- हे करणे पण त्यात हे इन्व्हॉल्व होतं त्यांच्या इन्फॉर्मेशन देण्यामध्ये. प्लस म्हणजे काय की स्प्रे घेण्याच्या अगोदर अ, किंवा प टायमिंग असतं की प की लागवड केले केले एक लगेच स्प्रे घेणे किंवा एक पंचवीस दिवसाने किंवा हे ठराविक कालावधीने, असं हे त्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं आहे. आम्ही त्यानुसार आम्ही हे फॉलो केलं आणि हे आपल्याला रिझल्ट भेटलेलं आहे. अ, त्यासाठी.
ऊन पाहिजे, ओलावा पाहिजे, पंप स्वच्छ धुतलेला पाहिजे. त्याच्यानंतर साबण म्हणजे पी एच तुम्ही पाण्याचा बघितला पाहिजे. स्प्रेडर किंवा स्टिकर हे कंपल्सरी वापरलं पाहिजे. तण लहान असताना तणनाशक मारलेलं कधी चांगलं. त्यानंतर मिक्सिंग करताना त्याचा क्रम हे आपण बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, बागे शेजारी तणनाशक मारणार असाल तर दुकानदाराला पूर्व कल्पना द्या, त्याला विचारा हे बागे शेजारी चालतंय का नाही चालतंय.
आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, वातावरणाचा अंदाज बघून तणनाशक मारा. कारण तुम्ही तणनाशक मारलं आणि जर लगेच एक तासाभरात पाऊस आला तर त्याचा काही उपयोग होत नाही. किमान चार पाच तास पाऊस यायला नाही पाहिजे. ह्याच्या ह्या काळजी तुम्हाला घेणं जरुरी आहे.
सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, सध्या पावसाचं वातावरण वगैरे चालू आहे, तण हे आपल्या शेतामध्ये उगवत राहतात. मग ते तण जाळण्यासाठी तुम्ही पंढरपूरमध्ये प्रेरणा बीज भंडारशी कॉन्टॅक्ट करा, तिथून योग्य ते औषध घ्या, त्याचा स्प्रे घ्या आणि तुम्हाला चांग चांगला असा आणि उत्कृष्ट पद्धतीचा रिझल्ट भेटून जाईल. धन्यवाद.